तर मित्रांनो, जनावराला टाकलंय, निघालो आता कापूस बघायला. तर चला म्हणलं कापूस तरी बघून यावा. 2-4 दिवस झालं खूप पाऊस होता, पूर आला होता नदीला. 2 दिवस तर रानात येता आलं नाही, इतका पाऊस होता. आणि आमच्या नदीवर सांगायचं झालं तर पूल नाही, त्याच्यामुळं आम्हाला येत नाही. तर यायचं झालं तर 2-3 किलोमीटर दुसऱ्या गावाहून यावं लागतंय. तर पूल नसल्यामुळं भानगडी असतात सगळ्या. तर दुधाच्या ह्याच्या खूप भानगडी झाल्या. तर मित्रांनो चला व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे रोज आपले व्हिडिओ पाहता येतील. तर चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आता आलो आपल्या वाड्यामध्ये. तुम्ही मागल्या व्हिडिओमध्ये बघितला पण असेल ते वाडा. तर बघा हे वाडा आपला आज किती व्हायला लागलेले बघा पाणी इकडे. तर पाणी जवळजवळ त्या लिंबाच्या खाली तिथवर लागलं होतं पाणी, इतका पूर आला होता. तर आज थोडी थोडं कमी आहे, 2 दिवस झाले तितका पूर होता. आणि कालपासून थोडंसं पाऊस जरा कमी आहे, त्याच्यामुळं पाणी इतकंच व्हायला लागलेलं आहे. नाही तर खूप पूर आलेला होता इथंसुद्धा. तर मोठी नदी आहे दुसरीकडे, तर त्या नदीतून आपल्याला जाता येत नव्हतं. 2 दिवस खूप भानगडी झाले होते. तर चला आपण आता जाऊ कापूस बघण्यासाठी, कारण कापूस बरेच जणांचे वरमलेले इथं, झाडं मारायला लागलेले इथं. त्याच्यामुळं म्हणलं आपण पण बघून यावं कापूस कसा करायला ती. तर चला तुम्हाला दाखवतो आज कापूस कसा दिसतोय ती. 4 दिवस झालं मी पण आलेलो नाही इकडं. तर मित्रांनो पोहोचलो आता आपल्या कापसामध्ये. तर बघा इकडं झाडं असे कलवंडले तर इकडं तिकडं, कारण खूप पाऊस होता. 2-3 दिवस झालं खूप म्हणजे खूप पाऊस होता. तर तिथं आपलं व्हिडिओ ह्या कापसातले जी तणाविषयी ह्याच्याविषयी जी बेजार केले शेतकऱ्याला असं तसं जी व्हिडिओ ते आपले टायटलमध्ये बघा, तुम्ही चेक करा आपलं चॅनल. तर ह्याच कापसामधले व्हिडिओ ती. तर कापूस तेव्हा कितकाली होता आणि आता कितकाली झाला ते बघा तुम्हीच. तर धापास धापास बोंड पण आहे त्याला आणि एकदम बेस्ट अशी थाप बसलेली, एकदम प्लॉट नंबर 1 बसला. तर त्या तिकडं पाणी लागतं आपलेल्या ह्या कापसाला, तर तिकडं एकदम खुजा होता. तर चला तुम्हाला हे थोडं जाऊन दाखवतो की कापूस कसा झाला, कारण तिकडं जाता येत नाही, खूप पाणी असं आता पाय आपले फसून बसणार आहेत, त्याच्यामुळे आपण पुढे जात नाही. तर चला तुम्हाला दाखवतो इकडं. तर खूप चांगला असा झालेला आता कापूस. तर कलवंडलेली झाड आहे, हो का ही झाड आहे ती इकडल्या साईडला असं कलवंडले. तर बघू शकता कापूस एकदम टवटवीत आणि थोडीफार आता कीड झालेली आहे. कारण कसं असते की आमुष्या पौर्णिमाला फवारणी घेणं एकदम सोयीस्कर असते, कारण आमुष्या पौर्णिमाला त्यांचं जे हे असतं परागीकरण ते होत असते. तर त्याच्यामुळं आमुष्या पौर्णिमाला फवारणी घ्यावं लागते, कारण आमुष्याला कालच्या फवारणी घेऊ शकलो नाहीत, कारण खूप पाऊस असल्यामुळं. तर ह्याचा शेंडा खुडलेला आहे बघा इथं. तर जनावरांना कशाने तरी खाल्लेला आहे. तर बघा ह्याला किती ही लागलेली इथं पाते लागलेत, जवळजवळ 10 पाते एकाच फाटीला. तर असे जर तुम्ही 4, 4.5 किंवा 5 फुटाच्या आसपास शेंडे जर खुडले तर खूप माल धरते, कारण आम्ही आजवर खुडलेले नाहीत, कारण आता औंधा खोडून बघायचे किती उतार येते काय होते, पण उतार येणारच जास्त, कारण शेंडा खुडल्यामुळं काय होतं की सर्वांना आपल्या बोंडामध्ये सप्लाय होतं आहे आणि त्याच्यामुळं बोंडाची जी साईज असते ती मोठी होती. तर बघा इकडे हे किती पाते लागली त्याला, ती खेकड्याचे नागे कसे असतात तसे पाते दिसायला लागलीत. कारण एकदम ह्याच्यामध्ये कापसाला गरज होती, त्याच्यामुळं त्या गरजेवर भोकाच्या ह्याच्यावर पाऊस पडला, ती बी खूप पडला. तर ह्याच्यामुळं झाडाची मर हे होत असते, कारण जास्त एकाएकी पाऊस पडला आहे, रान तापलेलं असते, त्याच्यामुळं बुरशी किंवा ते जे हे असतात मुळाला खालून जे बुरशीसारखे जे बाकीचे पण हे असतात घटक, ते मुळे लागून आपली झाडं सुकतात आणि कापूस असे पातीगळ किंवा पानगळ असं होत असते. तर सध्या तरी इकडं काही नाही, तर तिकडं लांबवर दिसायला लागलेले, पण कसं आहे ह्या कापसामध्ये आपल्या काहीच नाही झालेलं, कारण हेच कापसाला आपल्या पाणी लागत असते. तर ह्याला अजून तर काही नाही झालेलं, एकदम बेस्ट आहे. तर आता ह्याला अजून एक पोतं खत टाकायचं आहे, तर राहिलेलं आपलं खत टाकायचा. तर बघा एकदम बेस्ट झालेलं. तर पहिल्यांदा तर मला वाटलं होतं की हे कापूस येतोयच का नाही, की मला वाटतं उगाच लावला इथं कापूस, इथं सोयाबीन असती तर चांगलं झालं असतं. पण आता वाटायला लागले की आपण जे लावलं ते जरा चांगलंच झालं, कारण कापूस जर गेला तर अख्खं आपलं एक सीझन वायाला जात होतं. तर इथून पुढे जास्त बघा पाय फसायला लागली तिथं, आता जास्त पाणी इकडं पुढे असणार आहे त्या लावणामध्ये, तर पाणी अजून तर काही लागलेलं नाही. तर चला बघू दुसरा कापूस वरी जाऊन आपण. तर इथून निघालो आता वापस. तर मित्रांनो आता पोहोचलो होतो आपण आपल्या दुसऱ्या शेतामध्ये. तर बघा इथं पाणी साचलेलं आहे. तर हे बराचसे इकडे काढून दिलेली होती, पहिली जास्त पाणी होतं, तर आता एवढं साचून राहिलं इथं. तर असं जर पाणी साचून राहत असेल कोणाचं तर लवकरात लवकर काढून टाकण्याचा प्रयत्न करा. तर बघा इकडं पाणी थोडंसं राहिलं आहे, कारण ह्याच्यामध्ये झाडं बी नाहीत, तर हे थोडेसे खायतं, पण हे पाणी आज आटून जाईल, त्याच्यामुळं नाही काढलं तरी चालतंय. तर इकडं बघा थोडंसं सुकलेलं तुम्हाला दाखवतो झाड. तर हे बघा हे जे झाड आहे हे सुकलं बघा, हे उद्याच्याला झाड वाळून जाते. तर शेंडा एकदम असं सुकल्यावानी झाला. तर हे झाड वरमले म्हणायचं थोडक्यात. तर ह्याला आता बुडाला एकतर बॅक्टेरिया किंवा आपल्या फंगस म्हणजे ते बुरशी असं काहीतरी झालेलं असणार आहे, त्याच्यामुळे हे वाळले. तर ह्याच्यासाठी आपण बुरशीनाशक घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये बुरशीनाशक फवारण्यापेक्षा काय करायचं की आपण झाडाच्या बुडाला ड्रेंचिंग करायची, म्हणजे आपले जे हातपंप असतो त्याचं नवजार पुढलं काढून त्याच्या बुडाला टाकायचं, कारण वरून फवारलेल्याचा काहीच फायदा होत नाही. तर बुडाला डायरेक्ट टाकलं तर ते 2 दिवसात झाड आपलं रिकवर होतं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या झाड जर वरमले असतील तर त्याला बुरशीनाशक किंवा बाकीचे जे कोणचे बी साप किंवा असेच पुन्हा अजून बाविस्टीन अशा प्रकारचे खूप औषध आहेत मार्केटमध्ये. तर तुम्ही त्याच्या बुडाला ड्रेंचिंग करा, फवारलेल्याचा काहीच फायदा होत नाही, एवढं लक्षात ठेवा. तर त्याच्या बुडाला डायरेक्ट टाकलं की ती एका दिवसामध्ये झाड रिकवर होतं आहे. तर बघा इकडं आपला हे कापूस ह्याच्यामध्ये तीळ होता, तर एकदम बेस्ट आलेला आहे. थोडासा आता सावरला आहे, कारण खूप तीळ होता त्याच्यामुळं कापून काढलेला आहे तीळ ह्याच्यातला. तर ह्याच्यात मूग पण आहे, आपलं ते उडीद आहे आणि तोडायचं पण राहिलेलं आहे. तर बघा एकदम बेस्ट आला हे बी आता कापूस झाला, कारण ह्याच्यामध्ये तीळ असल्यामुळं जास्त जरा त्याला दुखणं झाले. आता सावरण पाऊस खूप झालेला, आता खत पण टाकायचं ह्याला. तर प्रत्येक एक एक एकराला एक एक पोतं टाकायचं आता शेवट लास्ट बारी, आणि नंतर पुन्हा एका तुकड्याची शेंडे खुडायची तर नाही, बाकी पुन्हा चमत्कार किंवा लिओशन हाणून टाकायचं, कारण लवकरात लवकर आपल्याला माल पकडून उत्पन्न जास्त घ्यायचे. तर मित्रांनो कसा वाटायला कापूस बघा, बघा सर्व हिरवंगार झाले, कारण एकदम बेस्ट असं टाईम बघून मुहूर्त बघून पाऊस पडल्यासारखं झाले ना. आता खूप असं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार आहे, कारण हे पाऊस चांगला पण आहे आणि थोडासा वाईट पण आहे, पण उन्हाळाभर पाणी राहील शेतकऱ्यापाशी आणि अजून पिकं चांगली चांगली घेतील. तर ओला दुष्काळ कधी बी चांगला असतो, कोरडा जर असला तर काय उपयोगाचा नाही, कारण कोरड्याला माणसालासुद्धा पाणी प्यायला भेटत नाही आणि ओला असला का तर माणूस काय बी करू शकतो. तर चला मित्रांनो, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवत जा.